माझ्या नेवासा मतदारसंघातील जगप्रसिद्ध शनेश्वर देवस्थान आ, या ठिकाणी कुठल्याही घराला दरवाजा नाही कुलूप नाही अशी आख्यांका आहे आणि संपूर्ण जगभरातून शनेश्वर देवस्थानला भाविक भक्त हजारोच्या लाखोच्या संख्येनं येत असतात परंतु मागील सहा महिन्याचा विचार केला तर शनिदेवाच्या मंदिराचं मंदिरामध्येच त्या ठिकाणी मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे जगप्रसिद्ध या शनेश्वर देवस्थानमध्ये दे सुमारे सहा महिन्यापूर्वी उघडकीस आलेल्या ऑनलाईन ऍप क्यू आर कोड पावती पुस्तकांच्या माध्यमातून देश आणि जगभरातील भाविकांची कोट्यावधी रुपयांची लूट केल्याचे या, या या घोटाळ्याविषयी निदर्शनास आले ठिकाणी देवस्थानचा हा कारभार सभा सभागृहा पुढे आपण मांडला होता आदरणीय मुख्यमंत्री मोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सायबर क्राईमच्या उच्च स्तरावरून या घोटाळ्याचा तपास करण्यात येईल असे सांगितले होते परंतु प्रत्यक्षात मात्र सायबर क्राईमच्या अहिल्या विभागाने संपूर्ण तपास केल्याचे समोर आले आहे तर माझी मागणी अशी आहे साहेब की पावसाळी अधिवेशनामध्ये विचारलेल्या प्रश्नाला आदरणीय मुख्यमंत्री मोदय यांनी आपल्या संपूर्ण सभागृहा समोर जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं त्या ठिकाणी संपूर्ण या देवस्थानचा भोंगळा कारभार आपल्या समोर मांडला होता परंतु म्हणावी अशी प्रगती या तपासात दिस दिसून येत नाही आणि आपल्या हिवाळी अधिवेशनापूर्वी कारवाई या ठिकाणी दोन त्या कर्मचाऱ्यांवरती केली गेली एक कोटीचा घोटाळा केल्याचे सांगण्यात आले परंतु या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि संपूर्ण येणारे की आपण ज्या ठिकाणी सांगतो की इथं चोरी होत नाही जर कुंपणच शेत खात असेल तर एक चोरी आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की याची व्याप्ती फार मोठी आहे अतिशय सखोल पद्धतीने याची चौकशी व्हावी नाहीतर जनतेमध्ये आणि भाविकांमध्ये वातावरण या ठिकाणी आहे आणि ही, ही चौकशी द्यावी अशी माझी विनंती सदस्य विठ्ठलजी यांनी उपस्थित केल्याच्या लक्षवेधीच्या अनुषंगाने अहिल्यानगर जिल्ह्यातील शनेश्वर देवस्थान या देवस्थानाने सर्वप्रथम शेमारू या कंपनीला दोन हजार अठरा पासून शनिदेवांचे लाईव्ह दर्शन देण्याची परवानगी त्या ठिकाणी देण्यात आली त्यानंतर श्री शनेश्वर देवस्थानाकडून सन दोन हजार बावीस ते पंचवीस दरम्यान देवदान ऍप श्री मंदिर ऍप वामा शेमारू ऍपच्या कंपन्यांना ऑनलाईन पूजा चढावा लाईव्ह दर्शन सारख्या सेवा भाविकांना पुरविण्याची परवानगी त्या ठिकाणी देण्यात आली त्यानंतर चोवीस नऊ दोन हजार बावीस रोजी देवस्थानच्या विश्वस्त मंडळाचे बैठकीमध्ये ऑनलाईन पूजा सर्व्हिसेस देणाऱ्या एजन्सीला परवानगी देण्याचे अधिकार हे देवस्थानच्या कार्यकारी अधिकारी व उपकार्यकारी अधिकारी यांना देण्यात आला होता त्याच्यानंतर या ठिकाणी कार्यरत असलेले सन्मान्य उप कार्यकारी अधिकारी नितीन शेटे कर्मचारी संजय पवार सचिन शेटे यांनी या सर्व प्रकरणामध्ये अपार केल्याचा त्या ठिकाणी दिसून आला त्याच्यामुळे आरोपी संजय पवार व सचिन शेटे यांना सदतीस लाख पंधरा हजार रुपये त्याच पद्धतीनं बत्तीस लाख पाच हजार रुपये इतक्या रकमेचा अपार व फसवणूक केल्याचं त्या ठिकाणी माहिती मिळाली म्हणून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आरोपी सदर आरोपी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून न्यायालयीन कोठडीमध्ये आल्यापर्यंत परवानगी ऑनलाईन पूजा व चढा उतारा जखम केली बँक खात्यात वर्ग न करता परस्पर ज्या आरोपींना अटक करण्यात आली त्यांनी स्वतःकडे ठेवण्यात आली होती याबद्दलची तक्रार प्राप्त झाल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अप्पर पोलीस महासंचालक महाराष्ट्र सायबर यांच्या निरीक्षणाखाली पुढचा तपास चालू आहे हा तपास तातडीनं करण्याच्या सूचना त्या त्या ठिकाणी देण्यात येईल आणि लवकरात लवकर पुढची कारवाई त्या ठिकाणी नगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये याची फार आस्थेचा हा विषय आहे भावनेचा विषय आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की शनेश्वर देवस्थान घोटाळ्याचा तपास सीबीआय कडे द्यावा आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्याचा तपास होऊन हा घोटाळा ही विनंती मी मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या आदेशानुसारच अप्पर पोलीस महासंचालक महाराष्ट्र सायबर यांना या गुन्ह्याचा तपास करण्याचं काम त्या का ठिकाणी देण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून तातडीनं अहवाल प्राप्त करून घेण्यात येईल जर त्याच्यामध्ये आपल्यास काही शंका वाटल्यास किंवा समाधान न झाल्यास पुढील कार्यवाही करण्यात येईल